नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत असं आपल्या नवीन व्हिडिओत. आणि पाऊस तर भरपूर लागता, आजचं पूर्ण दिवसभर पाऊस असा आणि पूर्ण पावसाचं वातावरण आहे बघा. पूर्ण पाऊस भरलेलो आहे आणि पाऊस भरलेला म्हणूनच आम्ही चाललो किंवा खुणी लावक, तर खुणी घेऊन चाललो. दोन खुणी आहेत आमच्याकडे आणि किव पण धरलेलो आहे बघा. थंयसून चाललो आमच्याच घराकडनं. हे आमचं पूर्ण शेळ भाग आहे. आम्ही आज दुसऱ्या ठिकाणी चाललो नदीक. सगळीकडे हिरवळ भाग झालो, कारण काय पाऊस अगोदरच पडान गेलो असल्यामुळे सगळा हिरव्यागार झाला. बराचसा पालवी फुटली आहे सगळ्या झाडांका. आम्ही घराकडनं शॉर्टकट इलो, हयसून शॉर्टकट आमच्याकडे येऊक. आणि ह्यो रस्तो हा. गाडी काय आम्ही घेऊन येऊक नाही हो, कारण काय चलत जाऊक आमका जरा वायच बरा वाटता. आणि नदी काय आमच्या जवळच हा, दहा पंधरा मिनटं लागतं थंयसून जाऊक. हां, थंयसून पण वाट. मंडळी, आम्ही तर आता नदीच्या जवळच इलो आणि पावसाक पण सुरुवात झाली आता. मगासपासून तर जरा कमी होतो पाऊस आणि आता चालू झाला आहे बघा. ही असं आपली नदी आणि नदीच्या इकडचो ह्यो भाग हा. हे बघा, खडका बिडका भरपूर आहे नदीकडे. आणि इथंही नदी आहे, पाणी दिसता जरा जरा. आज जर पाऊस लागलो तर मासे आमका शंभर टक्के गावतले. मंडळी, इलो आता आम्ही नदीकडे. ही बघा, ही असा नदी आपली. आता घेऊया खुणी आणि पाणी, म्हणजे आते मामा आणि काका असो. हे बघा, ह्या बाजूक नदी आपली. आणि हो असा आपलो क्यू, म्हणजे ह्या क्यूक दोन मुशी आहेत, ते खुणी लावची आहेत हे दोन. हे बघा, ही एक आणि ती एक. हा एक खून तर आमची बांधून झाली आहे, दुसरी ठेवलं बघा. हो.
मी हे बांधून ठेवलं. आता खुणीवर वजा ठेवच्यासाठी आम्ही गुंडे बघूया, कारण हय सगळी खडकाळ भाग आणि हय जास्त करून गुंडे असतलेच. बघूया आधी हय जास्त ते
हरण हरण गाडी माझी
नाही येऊच होतं.
नाही. खाली इथे पण नाही.
खाली बघूकच होय आता, पर्याय काय नाही. हो गया जडा एक तर गुंड गावलं नदीतच. वजा ठेवचा लागतं, कारण का पाणी इला ना तर पडलो जर गुंड ना बाय चान्स बारको ठेवलो तर मग काय उपयोग नाही. वर येतात ती खून बांधून जरी ठेवली तरी. ही बघा ही नदी आहे आमच्या इली. मग अशी त्या साईडचं दाखवले तुमका. आणि ही आता पुरी नदी आहे, म्हणजे मोठी आहे, कारण का पाणी सध्या खूप कमी, दिवसभरात पाऊस लागता, म्हणजे काय खूपही लागत नाही असो. आणि जर मोठं जर पाऊस लागलो तर परत आम्ही रात्री येतलो, कारण का काडिये गावाची जास्त ती जास्त ती शक्यता ही काडिये गावाची असता किंवा आमच्याकडे मंडई गुंडे जरा जास्त लागतात. दोन खुनी असतात आमचे, म्हणून काय जास्त वजा ठेवायचा लागतात वर. दोन चार गावले आता आमका. ठीक आहे बघा, टाका पाण्यात.
हा असं कशी बडा चार चार हडतोय हुनी लाव.
मंडई थोडे टा पण लागतात क्यू म्हटल्यानंतर. जमा करून झाला, टा पण झाले जमा. आता घेऊया खून आम्ही. हे बघा खून कोणाची भीती आहे. बघ.
म्हणजे किंवा खून लावताना उलटी लावची लागतं, कारण का चढणीचे मासे आता पाऊस पडलो का भरपूर येतले. थोडेसे मासे चढून गेले आणि आता पाऊस जर खूप लागलो तर रात्रीपर्यंत तर काय गाडी गावतलेच, विषयच नाही आपलं. नाही गावाची असं होऊच शकणार नाही. म्हणजे ती मूस आपली एक होती आणि ते खून पण एक हा आणि ही दुसरी मूस आहे जे आता आपण दुसरी खून लावची आहे. दुसरी पण खून लावताच. म्हणजे आमचे आता काय काय खून वगैरे लावून झाले आहेत. आता आम्ही चाललो घरात. जर मोठं पाऊस लागलो तर रात्री येतो, कारण काय काडी वगैरे गावतले सगळे मोठे मोठे मासे गावतले. पाऊस लागलो तर नक्की येतलो आणि तुमका नक्की मासे दाखवतलो. चला आता जाते घरात, बाय बाय. मंडळी आम्ही खुनी काढून चाललो आता घराकडे, म्हणजे आता इलो घराकडे, कारण काय पाऊस जरा जरा पडा होतो आणि आमच्याकडे छत्री एकच होती. आणि इलो खुनीत काय जास्त मासे नाही आहेत, काय कुर्लेच आहेत, कारण जास्त पाऊस पडाक नाही होतो. बघूया आता इलो घराकडे, तर घराकडे जाऊन बघूया खुनीत किती कुर्ले आहेत ते.
किती कुर्ले भेटले का बघायला पाहिजे जाऊन.
हम्म. कुर्ले तर होत असं का अजून अडकले हात मारावर
नाही.
संपले. मंडई हे बघा एवढे कुर्ले भेटले.
एक आहे बघ, दोन आहे का?
हा, हे बघा बघ, बाहेर आहे. सोडा सोडा एका सोडा एकच ती पुरी बाबा ती मोठी आहे.
अजून एक आहे.
अडकलेले ते वर.
ही एक भारी मोठी होती.
मंडई मासे काय गावाक नाही, फक्त कुर्ले गावले आहेत एवढे. आमका कुर्ले तर गावले आहेत. तुम्ही क्यू धरलाय कधी असत आणि क्यू कुर्ले जर गावले असत, मासे जर गावले असत तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.